रुईखेड येथे जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण पार पडले. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रजासत्ताक दिन चिराई होवो असा जयघोष करण्यात आला. तर पोलीस स्टेशन अकोट आउटपोस्ट येथे रुईखेड बीड जमदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात देखील मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अकोट शहरासह संपूर्ण तालुक्यात प्रजासत्ताक दिनाचा उत्साह दिसून आला. अकोला जिल्हा प्रतिनिधी संजय क्षीरसागर, Shivshahi News, अकोट.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.